SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
महाराष्ट्र राज्य दशनाम गोसावी समाधी बचाव समितीच्या सिन्नर तालुकाध्यक्षपदी दत्तात्रय गोसावी यांच्या निवडीनंतर समितीचे संस्थापक चंद्रकांत गिरी यांनी तालुक्यातील दशनाम गोसावी समाज बांधवांना विविध पदावर विराजमान केले असून त्यातील सिन्नर तालुका उपाध्यक्षपदी निवड झालेल्या तालुक्यातील पांगरी येथील योगेश गोसावी यांचा सत्कार समितीचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांच्या वतीने करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य दशनाम गोसावी समाधी बचाव समितीचे संस्थापक चंद्रकांत गिरी, नाशिक जिल्हाध्यक्ष कैलास गोसावी, अहमदनगर जिल्हाध्यक्ष राजेंद्र गिरी यांच्या संगनमताने समितीच्या सिन्नर तालुक्याचे काम हे बारागाव पिंपरी येथील दत्तात्रय गोसावी यांच्या खांद्यावर देत त्यांची तालुकाध्यक्षपदी निवड घोषित करण्यात आली आहे. त्यानंतर उपतालुकाध्यक्षपदी पांगरी येथील योगेश गोसावी, तालुका संघटकपदी छगन गोसावी, तालुका सरचिटणीसपदी अनिल गोसावी, तालुका उपसचिव सुनील गोसावी, तालुका उपसंघटक म्हणून दत्तू गोसावी आदींची निवड जाहीर करण्यात आली असल्याने तालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी उपतालुकाध्यक्षपदी निवड झालेल्या योगेश गोसावी यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पंचायत समिती माजी सभापती रमेश आप्पा पांगरकर, पंचायत समिती सदस्य रवींद्र पगार, माजी ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ पेकळे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश पांगारकर, राजेंद्र पगार, दशरथ दळवी, सोमनाथ नन्नावरे, रमेश निरगुडे, किशोर कुलकर्णी, हिरामन गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख आदींसह समाज बांधव उपस्थित होते. यावेळी येथील गोसावी समाज समाधीस्थळी भेट देत येथील अडीअडचणींबाबत दत्तात्रय गोसावी यांनी माहिती घेतली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दशनाम गोसावी समाज बचाव समिती महाराष्ट्र राज्य, या महाराष्ट्र राज्य संघटनेचे आमच्या गावचे भूमिपुत्र युवक योगेशजी गोसावी यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो. आणि ज्यांनी त्यांना हे उपाध्यक्षपद देऊन त्यांना काम करण्याची, समाजाकरता काहीतरी झगडण्याची, समाजाकरता वेळ देण्याकरता जी त्यांना संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी अक्षरशः आपले सर्व जे कमिटीचे सदस्य, ज्यांनी आपले संस्थापक अध्यक्ष यांना मी खरोखर शुभेच्छा देतो आणि योगेशला पुढच्या भावी आयुष्यात हे काम करण्याला चांगलं वेळ मिळो हीच मी आणि आमच्या सर्व गावच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
यांची आज तालुका दशनाम गोसावी समाधी बचाव समितीच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या समाजासाठी इथून पुढं भावी आयुष्यात त्यांचा भरपूरसा वेळ देऊन समाजासाठी काहीतरी करून आणि समाजाचा एक नाव उंचवावं त्यांनी, अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि त्यांना या तालुका उपाध्यक्षपदी संधी दिल्याबद्दल आमचे दत्ताभाऊ गोसावी यांना पण मी यांचे पण खूप आभार मानतो आणि पुन्हा एकदा योगेश गोसावी यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
हा बोल ना. इकडे समाधीकडे आहे. दशनाम गोसावी समाज बचाव समिती समाधी बचाव समितीच्या वतीने माझी जी तालुका उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे, तर कैलास भाऊ गोसावी हे नाशिक जिल्हा समाधी बचाव समितीचे अध्यक्ष, त्यांचे मी प्रथमतः आभार मानतो. नंतर मी सिन्नर तालुका अध्यक्ष श्री दत्ताभाऊ गोसावी यांचे आभार मानतो. त्यांनी मला या समितीवर काम करण्याची जी संधी दिली आहे त्या संधीचं मी अक्षरशः सोनं करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी तन मन धनाने समितीसाठी काम करणार आहेत आणि माझे समाज बांधव आहे सिन्नर तालुक्यातील म्हणा किंवा महाराष्ट्र पूर्ण प्रदेशासाठी म्हणा, समाधीचे आज ठिकठिकाणी अल्पसंख्याक समाज असल्यामुळं समाजावर जो अन्याय होतो, ठिकठिकाणी समाजाच्या जागेवर, समाधीभूमीच्या जागेवर जे अतिक्रमण होतं आहे त्या अतिक्रमणाला वाचा फोडण्यासाठी जो पाठबळाची आवश्यकता असते, जशी माझ्या गावात मला रमेश आप्पा पांगारकर यांनी जी मला पाठबळ दिलं, माझे मित्र सोमनाथ पेखळे, रविभाऊ पगार असतील यांनी मला जी साथ दिली, अशी साथ प्रत्येकाला मिळते असं नाही, मला मिळाली मी भाग्यवान, पण इतर ठिकाणी अशी साथ मिळण्यासाठी मी तालुका अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी आम्ही सदैव समाजाच्या पाठीमागे असणारे, समाजासाठी वेळ देणारे, समाजासाठी तन मन धनाने आम्ही सर्वत्र सर्वजण एकत्र येऊन समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी आम्ही शासनाकडे या शासन दरबारी हे आवाज उठवणार आहेत. आणि सर्वतोपरी आता समाधीच्या सुशोभीकरणाचा प्रश्न असतो, अस्वच्छतेचा प्रश्न असतो त्या आणि आमच्यामध्ये 13व्या विधीचा कार्यक्रम असल्यामुळे त्या बैठक व्यवस्था नसते. अनेक समाध्यांचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. समाध्या 100-200 वर्ष जुन्या जुनी परंपरा 100-200 वर्षाच्या काही खंडित समाधी झालेल्या आहेत. त्यात ज्या तिथं अस्वच्छता किंवा घाण कचरा होतो, तो तिथला घाण कचऱ्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीकडे, ग्रामपंचायत दरबारी, शासन दरबारी त्याच्यासाठी आम्ही निवेदन देणार आहेत आणि सर्व समाजाच्या पाठीमागे उभे राहण्याची आमची सर्वांची तयारी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि सर्व कार्यकारिणीला शुभेच्छा.